36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. राष्ट्रीय शिक्षण संस्था बोदवड संचलित बालसंस्कार केंद्र येथे दहीहंडी कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला आहे. कार्यक्रमामध्ये श्री गौरी शंकरजी गंगारामजी अग्रवाल प्राथमिक विद्या मंदिराचे मुख्याध्यापक श्री ज्ञानेश्वर चौधरी सर, ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती ढेकाळे मॅडम, सर्व शिक्षिका उपस्थित होत्या. बालसंस्काराच्या बालगोपाळांनी भगवान बालकृष्ण, राधा गोपिका यांचे सुरेख पोशाख करून उपस्थिती दिली आहे. कार्यक्रमामध्ये गायन, नृत्य, दहीहंडी फोडणे, खाऊ, गोपालकाळा वाटणे इत्यादी कार्यक्रम झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि नियोजन सौ तृप्ती गरके मॅडम आणि सौ सुरेखा घुले मॅडम यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बंडे सरांनी सहकार्य केले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.